नमस्कार, welcome to my channel Shashi RBIमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज होता गुरुवार आणि गुरुवार असा निघाला आज की अक्षरशः खूप कामच काम होते, कामं संपेना. नंतर त्यात पाऊस, पावसाची धुमाकूळ, सकाळी पाणी होतं, काकडा आरती झाली, पाण्याची वर्दळ सुरूच होती, त्यामध्ये काकडा आरती संपवली. त्यानंतर काय काय केलं हे आज तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवतो, बघा. चला तर माझ्या व्हिडिओसोबत जाऊया आणि बघूया काय झालं आज ते.
तर मी आता आलो आहे बसस्टँडवरती, कारण पाहुणे 2-3 दिवसापासून अडकून पडले होते आमच्या घरी, कारण सर्व बच्चू कडू यांचं आंदोलन असल्यामुळे रस्ता रोको होता. तर नागपूर जाण्यासाठी कोणतीच बसेस नव्हती. तर पर्यायाने उमरेड मार्गे एक बस होती सकाळी 6 वाजता. तर सकाळी 6 वाजता मी इथे आलो आहे बसस्टँडवरती आणि पहा काय स्थिती सुरू.
पाहुणे होते घरी, पाहुण्यांना सोडायसाठी आलो इथे बसस्टँडवरती, पण बसच चालली गेली. त्यावर पाणी वरतून एवढं आहे की भयानक. बघा पाण्याचा किती प्रकोप आहे ते.
आज सकाळपासूनच पाणी होतं आणि फक्त हाच एक मार्ग होता, वर्धा मार्ग सुरू होता, नागपूरचा पूर्ण मार्ग बंद होता. आणि इथे बघा एकही बस नाही नागपूर जाण्यासाठी. एक उमरेड बस होती, ती आमच्या हातून सुटून गेली. तर आधीच त्यांचा वेळ झाला होता, ती चालली गेली. आता बघा आम्ही दुसऱ्या बसची वाट पाहत आहोत. असं करता करता वेळ होत गेला.
तर 2 बसेस आहे इथे.
आणि नंतर ही संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळी आम्ही आलो. आज गुरुवार असल्यामुळे आम्ही जातो दत्त मंदिरात. हे आमच्या गावातलं आहे दत्त मंदिर आणि नमस्कार करून आम्ही देवपूजा करून बाहेर निघालो आहे. त्यानंतर समोर विचार केला की काय करायचं. आम्ही जर असंच एक निमित्त भेटतं फिरण्यासाठी की दरवेळी आम्ही इथं बाहेर येतो. आणि नंतर आमची इच्छा होती, कारण पाहुणे गेले होते, घरी काही स्वयंपाक करायचा नव्हता, तर आम्ही विचार केला की एक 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 प्लेट पावभाजी खाऊन घ्यावं इथं. तर आम्ही इथं आलो या ठिकाणी आणि इथे पावभाजी चांगली मिळते असं कळलं, त्यामुळे आम्ही इथं थांबलो आणि पावभाजीचा आस्वाद घेत आहोत. नेहमी नाही करत, पण कधीकधी कसं एखादी वेळ मूड चेंज म्हणून पाणीही पडत होता आणि यामध्ये गरम चटकमटक खाण्याची फार इच्छा होती. तर आम्ही विचार केला की चला एक एक पावभाजी खाऊनच घेऊ. तर खाल्ली आणि घरी आलो. तर घरी बघा काय झालं ते.
तर हे बघा, हे आहेत हेटीची फुलं आणि हे हेटीची फुलं याचे भजे खायला रुचकर लागतात, म्हणजे पकोडे. आणि याचा झुणकासुद्धा खूप चांगला होतो या भाजीचा. तर आमच्या बाजूला त्यांनी आणून दिलेलं आहे. हे बघा फुलं, याला म्हणतात हेटीची फुलं. तुम्ही पाहिले असते कदाचित. हे बघा ना.
चांगलं आहे. त्याची भजी करतो आता बघा.
सूचना मिली थी
तर आता खातोय भजे, बघा चांगले आहेत, टेस्टी.
मैदान परिसर में फिराक में हथियार के साथ आरोपी शेख शहबाज पर पहले ही कई गंभीर मामले दर्ज हैं, जिसमें चोरी, मारपीट और हत्या जैसे अपराध।
लिए मध्य रेलवे प्रशासन की ओर से गुरुवार को नागपुर रेलवे स्टेशन से मुंबई और पुणे जैसे महानगरों के लिए अकोला मार्ग से होकर कुछ विशेष रेलगाड़ियां चलाई जा रही हैं।
मध्य रेलवे प्रशासन के इस निर्णय के अनुसार नागपुर से चलने वाली विशेष ट्रेनों में नागपुर पुणे विशेष ट्रेन नागपुर से दोपहर 4:10 पर रवाना होगी. इस ट्रेन का ठहराव वर्धा, धामणगांव, बडनेरा, मूर्तिजापुर, अकोला, रोगांव, मलकापुर, भुसावल, जलगांव, पारचारा, चालीसगांव, मनमाड़, कोपरगांव, बेलापुर, अहिल्यानगर और दौंड कार्ड लाइन पर रहेगी.
यमी. खूप टेस्टी आहेत.